प्रश्न आहे, आजपासून आपण काय करतोय, आता पोलीस भरतीची जे आहे ऍड येणारी त्याच्यासाठी काय करतोय, जीएसचे जे क्वेश्चन आहेत त्याच्यासाठी क्वेश्चनची सिरीज सुरू करतोय. जे PYQ आहेत किंवा मागील वर्षी झालेले अगोदर झालेले प्रश्नपत्रिका ज्या आहेत तर त्या किती 36 जिल्ह्यावाईज असल्यामुळे 36 जिल्ह्याच्या 36 प्रश्नपत्रिका आपल्याकडे आहेत. तर ते आपण रोज जीएसचे एक एक क्वेश्चन घेणार आहोत. आज एक आहे प्रश्न पहिला, त्याच्यामध्ये इतिहासाचा प्रश्न आहे. तर बघा काय म्हणतोय प्रश्न, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या राजवटीत झाली? त्याच्यामध्ये पर्याय आहे चार, बघा, एक आहे चालुक्य, पल्लव, मौर्य आणि राष्ट्रकूट. हा प्रश्न आलेला आहे पोलीस भरती 2022 ला हिंगोली, कुठल्या हिंगोली जिल्ह्याच्या पोलीस भरतीसाठी आलेला प्रश्न आहे. कधी आलाय? 2022 ला. तर बघा बरं, तुम्हाला कुठली आयडिया लागते की कुठल्या कोणाच्या काळात झाले कैलास मंदिर? बघ कैलास मंदिर आहे कुठं सांगा.
कैलास.
हा सांगा, सहावीच्याच इतिहासातला प्रश्न आहे.
कैलास मंदिर
No idea.
ह्याला हिमाचल प्रदेश.
चला, छत्रपती संभाजीनगरला आहे कैलास मंदिर, जगप्रसिद्ध कैलास मंदिर आहे. वेरूळ अजिंठा लेण्या कुठं आहेत?
हा. काय?
कैलास मंदिर छत्रपती संभाजीनगरला आहे.
म्हणजे
अगोदरचा औरंगाबाद, आताच छत्रपती संभाजीनगर, तिथं आहे कैलास मंदिर. कुठं आहे? छत्रपती संभाजीनगरला आहे. ठीक आहे, मग कुणाच्या काळात बांधलं गेलं किंवा त्याची निर्मिती जी आहे कोणत्या कुणाच्या राजवटीत झाली म्हणते ती?
राष्ट्रकूट.
कुणाच्या? राष्ट्रकूट.
राष्ट्रकूट.
राष्ट्रकूट राजा कृष्ण. कोण? राजा कृष्ण प्रथम. कृष्ण प्रथम याच्या राजवटीमध्ये जगप्रसिद्ध जे कैलास मंदिर आहे त्याची निर्मिती झाली आहे. आणि ती कधी झाली सांगा. चला, 757 ते 783 या कालावधीमध्ये कृष्ण प्रथम, कुणाचा? राष्ट्रकूटांचा कृष्ण प्रथम याच्या राजवटीमध्ये जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती झालेली आहे. ठीक आहे, इसवी सन कधी? 757 ते 783 मध्ये. आणि हे जे आहे काय कैलास मंदिर ते कुठं आहे? सध्याचं जे छत्रपती संभाजीनगर आहे ते तिथं आहे. कुठं? छत्रपती संभाजीनगरला. ठीक आहे.